नमस्कार मित्रांनो, एक्झाम पॉईंट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मी तुम्हाला रेल्वे भरती संदर्भातील सामान्य विज्ञान या विषयाचे काही प्रश्न सांगणार आहे. चला तर मग बघूया आजचा पहिला प्रश्न. हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा होणार आहे. बघा, पहिला प्रश्न आहे, मुक्त अवस्थेत पडणाऱ्या वस्तूने कापलेले अंतर. तर यामध्ये पर्याय अ आहे शरीराचे आकारमान, ब शरद ऋतूची वेळ, क शरद ऋतूतील काळाचा वर्ग आणि ड गुरुत्वाकर्षणामुळे होणाऱ्या त्वरणाचा वर्ग. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक क, शरद ऋतूतील काळाचा वर्ग. त्यानंतर आहे प्रश्न दोन, पर्यायामध्ये नमूद केलेल्या तथ्यांपैकी कोणते तथ्य गुरुत्वाकर्षणाच्या सार्वत्रिक नियमाद्वारे स्पष्ट केलेले नाही? तर यामध्ये पर्याय अ आहे आपल्याला पृथ्वीशी बांधणारी शक्ती, ब सूर्याभोवती ग्रहांची हालचाल, क पृथ्वीभोवती चंद्राची हालचाल आणि ड चंद्र आणि सूर्यामुळे येणाऱ्या भरती आणि ओहोटी. तर तुम्हाला माहिती असेल भरती आणि ओहोटी ही अमावस्या पौर्णिमेला येत असते. तर बघा, यामध्ये पर्याय क्रमांक ब सूर्याभोवती ग्रहाची हालचाल हे या तथ्यापैकी सार्वत्रिक नियमाद्वारे स्पष्ट केलेले नाही. तर गुरुत्वाकर्षणाच्या सार्वत्रिक नियमाद्वारे सूर्याभोवती ग्रहांची हालचाल, पृथ्वीभोवती चंद्राची हालचाल, पृथ्वीभोवती कृत्रिम उपग्रहांची हालचाल ही स्पष्ट केली जाते. याशिवाय पृथ्वीवरील पाऊस, हिमवर्षाव आणि नद्यांमधील पाण्याच्या प्रवाहाची घटनाही या नियमाद्वारे स्पष्ट केल्या जातात. पण सूर्याभोवती ग्रहांची हालचाल ही या नियमाद्वारे स्पष्ट केलेले नाही. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तीन, फिरणाऱ्या वस्तूचा कोनीय वेग खालील प्रकारे व्यक्त केला जातो. तर यामध्ये पर्याय अ आहे परिभ्रमण बाय मिनिट, रे ब रेडियन बाय सेकंड, त्यानंतर क त्यापैकी कोणताही एक आणि ड यापैकी काहीही नाही. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ब रेडियन प पर सेकंड. तर बघा, कोनीय वेग हा डब्ल्यूने म्हणजेच अक्षाभोवती फिरणाऱ्या वस्तूच्या कोनातील बदलाचा दर सुद्धा आपण याला म्हणू शकतो. एखाद्या वस्तूला अक्षाभोवती फिरताना त्या वस्तूवरील प्रत्येक बिंदूचा कोनीय वेग हा समान असतो. कोणत्याही बिंदूचा स्पार्शिक वेग किंवा हा त्याच्या परिभ्रमणाच्या अक्षापासून अंतराच्या प्रमाणात असतो आणि कोनीय वेगाला रेडियन बाय सेकंड किंवा रेडियन पर सेकंड ही एकके असतात. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चार, दाबाला रिकामी जागा म्हणतात, ते मोजले जाते. तर यामध्ये पर्याय अ आहे वस्तुमान आणि घनता, ब काम झाले, त्यानंतर क बल आणि क्षेत्रफळ, ड बल आणि अंतर. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे बल आणि क्षेत्रफळ. बघा, दाबाची गणना जर करायची असेल तर यासाठी आपण एक फॉर्म्युला वापरू शकतो, P is equal to F A. F means force, force म्हणजेच बल आणि ए मीन्स एरिया, एरिया म्हणजे क्षेत्रफळ. तर पी दाब जर आपल्याला काढायचा असेल तर पी बरोबर एफ ए हा फॉर्म्युला आपण तिथे लावू शकतो, जिथे पीला दाब म्हणू शकतो आणि एफ हा बल आहे आणि एला क्षेत्रफळ असे अभिव्यक्त केलेले आहे. आणि हा फॉर्म्युला वापरून आपण यामध्ये जे काही बल आणि दाबाचे क्षेत्रफळ आहे हे दाब फाइंड करण्यासाठी आपण वापरू शकतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पाच. दोन गोल एकाच आकाराचे आणि एकाच धातूचे बनलेले आहेत, परंतु एक पोकळ आणि दुसरा घन आहे. जर दोन्ही एकाच तापमानाला गरम केले तर? यामध्ये पर्याय अ दिलेला आहे, पोकळ गोल अधिक विस्तारेल, ब घन गोल अधिक विस्तारेल, क दोन्ही गोल समान प्रमाणात विस्तारतील आणि ड फक्त घन गोलाचा विस्तार होईल. तर यामध्ये बघा पर्याय क्रमांक क दोन्ही गोल समान प्रमाणात विस्तारतील. बघा एकाच आकाराचे आणि एकाच धातूचे जर दोन गोल असतील आणि एक जर त्यामध्ये पोकळ आहे आणि एक हा भरीव आहे, तर पोकळ गोल जो आहे याचे जे आकारमान आहे ते कमी असेल किंवा विस्तार दोन्ही यांचा विस्तार तर सारखाच दिलेला आहे, एकसारख्याच आकारांचे दोन्ही दिलेले आहे, पण जेव्हा आपण तापमानाला गरम करू तो पोकळ गोल आहे हा लवकर मेल्ट होणार, हा लवकर वितळेल आणि जो भरीव गोल आहे याला वितळण्याला टाईम लागेल. म्हणजेच दोन्ही गोलाचं एकाच तापमानाला गरम केले तर त्यांच्या आकारमानाचा विस्तार हा समान होणार नाही आणि विस्तारांचे प्रमाण हा वस्तूच्या अंतिम तापमानावर अवलंबून असणार आहे. आपण त्याला किती तापमान दिलेलं आहे याच्यावर ते अवलंबून असणार आहे. आणि घनरूप धातू जो आहे तो मोल्ड पोकळीचा आकार टिकून ठेवेल आणि जेव्हा धातू घन असेल तेव्हा तो साच्यातून काढला जाऊ शकतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सहा. कडक हिवाळ्यात कडक हिवाळ्यात सरोवराचा पृष्ठभाग गोठतो, परंतु त्याच्या तळाशी असलेले पाणी द्रवस्थितीत राहते, हे घडण्यामागील कारण काय आहे? तर याला पाण्याचे ॲनॉमलस बिहेवियरसुद्धा आपण म्हणू शकतो. बघा यामध्ये पर्याय अ दिलेला आहे, बर्फ हा उष्णतेचा वाईट वाहक आहे, वाईट वाहक आहे. त्यानंतर ब सरोवराच्या पृष्ठभागाचे तापमान आणि हवेचे तापमान असल्याने उष्णता कमी होत नाही. क पाण्याची घनता हे चार डिग्री सेल्सिअसवर जास्तीत जास्त असते आणि ड या संदर्भात वरीलपैकी कोणतेही विधान बरोबर नाही. तर जेव्हा वातावरणामध्ये काय म्हट सरोवराचा पृष्ठभाग हा गोठतो, कडक हिवाळ्यामध्ये सरोवराचा पृष्ठभाग गोठतो, परंतु त्याचा आतील जो तळ आहे किंवा तळ आहे तो गोठत नाही, त्याच्यामध्ये पाणीच राहते, कारण हवेचे तापमान हे पाण्यापेक्षा झपाट्याने बदलत असते. त्यामुळे हि हवाळ्या हिवाळ्यात जे आहे ते पाण्यापूर्वी हवा थंड होत असते आणि पृष्ठभागावरील पाणी हे हवेच्या थेट संपर्कात येत असते, म्हणून पृष्ठभागावरील पाणी हे लगेच गोठण्याला सुरुवात होतं आणि पाण्याची घनता त्यावेळेला चार डिग्री सेल्सिअस ही असते. म्हणून यामध्ये पर्याय क्रमांक क पाण्याची घनता हे चार डिग्री सेल्सिअसवर जास्तीत जास्त असते, म्हणून पाणी जे आहे सरोवराच्या पृष्ठभागावर लगेच गोठायला सुरुवात होते आणि तळाचे पाणी गोठायला वेळ लागतो, म्हणून पर्याय क्रमांक क हे बरोबर उत्तर आहे.
त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सात, मातीच्या भांड्यात भरलेले पाणी थंड होते कारण. यामध्ये पर्याय अ दिलेला आहे मातीच्या भांड्यात उष्णता क्षमता जास्त असते, ब मातीचे भांडे उष्णतेचे चांगले रेडिएटर असते, क पाणी घागरीच्या छिद्रांमधून बाहेर येते आणि बाहेर येते आणि बाष्पीभवन होते, त्यानंतर ड भांडे पाण्याची उष्णता शोषून घेते. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक क, पाणी घागरीच्या छिद्रांमधून बाहेर येते आणि बाष्पीभवन होते. बघा, आपल्याला आपल्याकडे सगळ्यांच्याचकडे मातीचे भांडे आधी वापरले जायचे आणि पूर्वीच्या काळामध्ये जास्तीत जास्त मातीचे माठ वगैरे वापरायचे पाणी पिण्यासाठी. घागर असायची किंवा छोटीशी छोटेसे मडके असायचे आणि त्यामधूनच पाणी पिलं जात होतं. पण आजकाल सगळ्यांच्याकडे फ्रीज आल्यामुळे फ्रीजमधलंच पाणी पिलं जातं. पण मातीच्या भांड्यातील पाणी हे आपल्या हेल्थसाठी, आपल्या शरीरासाठी अतिशय उपयुक्त आणि आपल्या हेल्थसाठी चांगले असते. तर आपण मातीच्याच भांड्यातील पाणी प्यायला पाहिजे. पण आजकाल आपल्याकडनं ह्या गोष्टी होत नाही. मग आता मातीच्या भांड्यामध्ये पाणी थंड का बरं होते? तर मातीच्या भांड्यात हे अत्यंत छोटे छोटे असे छिद्र असतात, मातीपासून बनलेले असल्यामुळे त्यामधून हवा आत बाहेर येणं जाणं करू शकते. तर त्या छिद्रामधून जे पाणी बाहेर पडते आणि ते पाणी जे बाष्पीभवनासाठी अत्यंत आवश्यक असते, त्यामध्ये ती सूक्ष्म उष्णता असते, ती उष्णतासुद्धा यामधून कमी होत असते. आणि बाष्पीभवनासाठी हवा कोरडी असणेही अत्यंत आवश्यक असते आणि बाष्पीभवनाच्या प्रक्रियेमुळे भांडे आणि पाणी त्याची उष्णता हे गमावत असतात. त्यामुळे मातीच्या भांड्यातील पाणी हे बाष्पीभवनाच्या प्रक्रियेमुळे थंड राहते आणि ही जी उष्णता असते या प्रक्रियेमध्ये उष्णताची ऊर्जा जी आहे हे भांड्यामधून कमी जास्त प्रमाणात होत असल्यामुळे मडक्यातील पाणी किंवा मातीच्या भांड्यातील पाणी हे आपल्याला थंड लागतं. म्हणून पर्याय क्रमांक क, पाणी घागरीच्या छिद्रांमधून बाहेर येते आणि बाष्पीभवन होते, त्यामुळे आपल्याला ते पाणी थंड लागतं. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक आठ, एक डिग्री तापमानावर एक डिग्री सेल्सिअस तापमानात बदल झाल्यामुळे घन पदार्थांच्या लांबीमध्ये होणाऱ्या अंशात्मक बदलाला काय म्हणतात? तर यामध्ये पर्याय क्रमांक अ दिलेला आहे रेषीय विस्ताराचा सहगुणक, ब प्रादेशिक विस्ताराचा गुणांक, क आकारमान विस्ताराचा सहगुणक व ड यापैकी काही नाही. तर यामध्ये पर्याय अ दिलेला आहे रेषीय विस्ताराचा सहगुणक. बघा, तापमान हे पदार्थांच्या सरासरी आण्विक गतिज ऊर्जेस एकसंध कार्य करत असतो आणि कणांमधील ऊर्जा जी असते ती वाढत असताना ते अधिकाधिक वेगाने हालू लागते, त्यामुळे त्यांच्यामधील आंतरआण्विक बल जे आहे ते कमकुवत होत असते आणि त्यामुळे पदार्थाचा विस्तार होतो. जेव्हा एखादा पदार्थ हा गरम केला जातो किंवा रेणू कंपन करू लागतात आणि अधिक हालू लागतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये अधिक अंतर निर्माण होते. म्हणून तापमानातील बदलाने भागलेला सापेक्ष विस्तार याला पदार्थ रेषीय थर्मल विस्तारांक गुणांक असे सुद्धा म्हणतात.
त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक नऊ, कोणत्या तापमानाला पाणी द्रव आणि घन अवस्थेत असू शकते? तर द्रव आणि घन अवस्थेत हा झिरो डिग्री सेल्सिअसलाच पाणी असू शकते. बघा, तर इथे पर्याय क्रमांक ब झिरो डिग्री सेल्सिअस हे बरोबर उत्तर आहे. प जर पाणी आपण बघितलं तर वेपर फॉर्ममध्ये किंवा उकळत्या अवस्थेत जर म्हटलं तर शंभर डिग्री सेल्सिअस असू शकते. मायनस वन डिग्री सेल्सिअसला याचे बर्फात रूपांतर असू शकते. तर झिरो डिग्री सेल्सिअसला बर्फ किंवा द्रव अवस्थेत सुद्धा आपल्याला पाणी मिळू शकते. म्हणूनच पाण्याचे द्रव आणि घन अवस्था ही झिरो डिग्री सेल्सिअसलाच असते. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक दहा, ध्वनीचा स्वर यावर अवलंबून असतो. तर यामध्ये दिलेला आहे पर्याय क्रमांक अ तीव्रता, ब परिमाणे, सी क वारंवारता आणि ड लय. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक क वारंवारता. बघा, ध्वनीचा स्वर प्रामुख्याने त्याच्या वारंवारतेवर अवलंबून असते. ध्वनी लहरींची वारंवारता म्हणजे एका सेकंदात होणाऱ्या कंपनांची किंवा चक्रांची संख्या. ध्वनी कधी निर्माण होतो? जेव्हा व्हायब्रेशन होतं. कोणतीही गोष्ट व्हायब्रेट होत असेल म्हणजे तिथे जर वारंवारता असेल, कंपन असेल तरच तिथून साऊंड प्रोड्यूस होतो, तिथूनच आवाज प्रोड्यूस होतो. म्हणजेच व्हायब्रेशन हे खूप महत्त्वाचे आहे स्वर उत्पादनासाठी. तर म्हणूनच ध्वनीचा स्वर वारंवारतेवर अवलंबून असतो. आणि जेव्हा ध्वनीचा स्वर मोजण्यासाठी एक एकक असतात त्याला हर्ट्स असे म्हटले जाते. आणि आपण मनुष्यासाठी ऐकू येणाऱ्या ध्वनीची वारंवारता हे twenty hertz to twenty thousand hertz या दरम्यान असते. ट्वेंटी हर्ट्सच्या कमी आवाज आपल्याला ऐकायला येत नाही आणि ट्वेंटी थाउजंड हर्ट्सच्या वरचा सुद्धा आवाज आपल्याला ऐकायला येत नाही. म्हणजे twenty hertz to twenty thousand हर्ट्सच्या मधामधील जेवढा ध्वनीची वारंवारता जर असेल तरच तो आवाज आपण ऐकू शकतो आणि तो मनुष्याच्या ऐकण्याच्या एवढा साऊंड आपण त्याला म्हणतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक अकरा, वीस पॉईंट झिरो सेंटीमीटर वक्रता त्रिज्या असलेल्या अवतल आरशाची नाभीय लांबी असेल. बघा, यामध्ये पर्याय अ दिलेला आहे एक पॉईंट पाच सेंटीमीटर, ब आहे ट्वेंटी सेंटीमीटर, क आहे पाच सेंटीमीटर आणि ड आहे दहा सेंटीमीटर. तर यामध्ये पर्याय क्रमांक क पाच सेंटीमीटर हे बरोबर उत्तर आहे. तर नाभीय अंतर म्हणजे भिंग किंवा आरशाचा केंद्र आणि केंद्रबिंदू जेथे प्रकाशाचे समांतर किरण एकत्र येतात किंवा दिसतात यामधील अंतर असते. भिंग किंवा आरशाच्या मध्यभागी ते शिरोबिंदू जे स्थानिक प्रकाशीय अक्षावर स्थित आहे याला वक्रता त्रिज्या सुद्धा म्हणतात. नाभी अंतर वक्रतेच्या त्रिज्येच्या हे अर्धे असतात. नाभी अंतर हे वक्रतेच्या त्रिज्येच्या अर्धे असतात. तर यामध्ये पर्याय क्रमांक ड दहा सेंटीमीटर हे बरोबर उत्तर असायला पाहिजे. बघा, तर आपण याला फाइंड करण्यासाठी एक फॉर्म्युला असतो F is equal to R by two. तर येथे R is equal to twenty centimetre आणि F is equal to twenty by two is equal to ten centimetre, म्हणजे याचं बरोबर उत्तर पर्याय क्रमांक ड टेन सेंटीमीटर आहे.
त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक बारा, खालीलपैकी कोणत्या संयुगात सर्वात जास्त अणू असतात? तर बघा, यामध्ये दिलेला आहे पर्याय अ एच एन ओ टू, ब H two S O four, क सी ओ टू आणि ड C A O H by two. तर बघा, याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ब H two S O four hydrogen sulphate. तर यामध्ये सगळ्यात जास्त अणूची संख्या आहे, कारण हायड्रोजन इथे दोन मॉलिक्यूल आहे आणि सल्फर इथे वन मॉलिक्यूल आहे आणि ऑक्सिजन चार मॉलिक्यूल आहे. या सगळ्यांची जेव्हा आपण ॲडिशन करू तर या चारही पर्यायापैकी आपल्याला H two S O four हा यांचीच अणूची संख्या जास्त मिळेल. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तेरा, चार्ल्सचा नियम वायूच्या कोणत्या दोन गुणधर्मांमध्ये संबंध प्रस्थापित करतो? <clears throat> यामध्ये पर्याय अ दाब आणि तापमान, ब दाब आणि आकारमान, क आकारमान आणि तापमान, ड वायूचे आकारमान आणि प्रमाण. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ब दाब आणि आकारमान. चार्ल्सचा नियम हा रसायनशास्त्रातील वायूच्या वर्तनाशी एक संबंधित मूलभूत तत्व असणारा नियम आहे. चार्ल्स सांगतात की जेव्हा दाब स्थिर ठेवला जातो तेव्हा वायूचे आकारमान त्याच्या तापमानाच्या थेट प्रमाणात असते. या नियमाची विविध क्षेत्रात विशेषतः वायुवर्तनाचा अभ्यास आणि व्यावहारिक उपकरणाच्या डिझाईनमध्ये सुद्धा असंख्य यांचा उपयोग केला जातो. हा नियम जेव्हा आपण गॅस थर्मोमीटर किंवा एअर कंडिशनर सिस्टम आपल्या घरामध्ये आहे किंवा विविध औद्योगिक उपकरणे आपल्या घरामध्ये आहे जसे की फ्रीज आहे, ह्या सगळ्या बाबतींसाठी आपण यांचा नियम यूज करू शकतो. तर यांच्या जो काही तंत्रज्ञान आहे याचा मूलभूत आहे जिथे अचूक तापमान आणि नियंत्रण आवश्यक आहे. तर जिथे चार्ल्सच्या नियमानुसार जिथे दाब आणि आकारमान ह्या दोन्ही गोष्टी असतील तर तिथे गुणधर्मामध्ये संबंध प्रस्थापित वायूच्या कोणत्याही दोन गुणधर्मामध्ये संबंधी प्रस्थापित होतो, म्हणजे दाब आणि आकारमान. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चौदा, लिटमस द्रावण हा जांभळा रंग आहे जो पासून काढला जातो. बघा, तर यामध्ये पर्याय अ हिरवा शेवाळ, ब स्पायरोगायरा, क लायकेन आणि ड रिक्सिका. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक क लायकेन. लिटमस द्रावण हा जांभळा रंग आहे आणि जो थॅलोफायटा विभागातील लायकेन या वनस्पतीपासून काढला जातो. लायकेन ही एक वनस्पती आहे आणि ते सामान्यतः आम्लबेस निर्देशक म्हणून सुद्धा याला वापरल्या जातं. म्हणजे लायकन वनस्पतीपासून लिटमस द्रावण हा जांभळा रंग आपण घेऊ शकतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पंधरा, एक्स, वाय आणि झेड या तीन घटकांचे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन अनुक्रमे दोन आठ सात, दोन आठ दोन आणि दोन आठ आठ आहेत. तर झेड हा घटक ए आहे.
बघा, पर्याय अ आहे धातू नसलेले, ब धातू, क निष्क्रिय वायू आणि ड धातू. तर यामध्ये एक्स दोन आठ सात इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन बघा, एक्सचे दोन आठ सात आहे, वायचे दोन आठ दोन आहे आणि झेडचे दोन आठ आठ आहे. तर पहिला आपण एक्सचं बघू. तर पहिले एक्सच्या फर्स्ट शेलमध्ये म्हणजेच पहिल्या कळेमध्ये किती इलेक्ट्रॉन्स आहेत? दोन इलेक्ट्रॉन्स आहे. दुसऱ्या कळेमध्ये आठ इलेक्ट्रॉन्स आहे आणि तिसऱ्या कळेमध्ये सात इलेक्ट्रॉन्स आहे. म्हणजे याला आणखी एका इलेक्ट्रॉनची गरज आहे ऑक्टेट कंप्लीट करण्यासाठी. शेवटच्या शेवटच्या जेव्हा शेलमध्ये एक इलेक्ट्रॉन किंवा दोन इलेक्ट्रॉन कमी असतील म्हणजेच त्याला ऑक्टेट कंप्लीट करणे अतिशय महत्त्वाचे आहे. तर त्याला आठ इलेक्ट्रॉनची गरज असते, म्हणजे याला हा महत्त्वाचे आहे, तर त्याला आठ इलेक्ट्रॉनची गरज असते, म्हणजे याला हा आपण निष्क्रिय वायू म्हणू शकत नाही. त्यानंतर दोन आठ दोन बघा, पहिल्या शेलमध्ये दोन इलेक्ट्रॉन आहे, दुसऱ्या शेलमध्ये आठ इलेक्ट्रॉन आहे आणि तिसऱ्या शेलमध्ये दोन इलेक्ट्रॉन आहे, तर याला आणखी सहा इलेक्ट्रॉनची गरज आहे. त्यानंतर आहे तिसरा, ज्याला झेड, झेडविषयी आपल्याला माहिती विचारलेली आहे, तिथे सांगितलेलं आहे दोन आठ आणि आठ. पहिली शेल दोननी कंप्लीट आहे म्हणजे याचा ड्युप्लेट पण कंप्लीट आहे. दुसरी शेल आठ इलेक्ट्रॉननी कंप्लीट आहे आणि तिसरी शेल आठ इलेक्ट्रॉननी कंप्लीट आहे. म्हणजे आठ इलेक्ट्रॉन जर याच्यामध्ये आहे तर याचं ऑक्टेट कंप्लीट आहे, म्हणजेच याला कुठलाही इलेक्ट्रॉन घेणे किंवा देणे याची गरज नाही, म्हणजेच तो निष्क्रिय वायू याला आपण म्हणू शकतो. म्हणजेच याचे पर्याय क्रमांक क निष्क्रिय वायू हा बरोबर आहे. तर झेड हा इथे निष्क्रिय वायू मानला जाईल, कारण त्याच्याकडे शेवटच्या कडेमध्ये आठ इलेक्ट्रॉन पूर्ण आहेत. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सोळा, बुध हा एकमेव धातू आहे जो झिरो डिग्री सेल्सिअसवर द्रव स्थितीत राहतो, त्याला एक कारण आहे. बघा, पर्याय अ त्याची कमी आयनीकरण क्षमता, पर्याय ब त्याची उच्च आयनीकरण ऊर्जा आणि सैल धातुबंध, पर्याय क त्याचा उच्च बाष्पदाब, पर्याय ड त्याची उच्च आण्विक त्रिज्या. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ब त्याची उच्च आयनीकरण ऊर्जा आणि सैल धातुबंध. बघा, बुध हा एकमेव धातू असा आहे की तो झिरो डिग्री सेल्सिअस तापमानात द्रव असतो, कारण त्याची संयोज्य इलेक्ट्रॉनिक सामायिक करण्याची क्षमता ही खूप कमी आहे. बुधात खूप I P आणि कमकुवत धातू कमकुवत धातूचा बंध असतो. बुधाच्या संरचनेनुसार सर्व उपकवच पूर्णपणे भरलेले असतात, ज्यामुळे तो इलेक्ट्रॉन काढून टाकण्यास प्रतिकार करतो. म्हणजे त्याच्याकडे शेवटच्या शेल त्याच्या कंप्लीट असतात, तर त्यामुळे तो इलेक्ट्रॉन देणारही नाही आणि घेणारही नाही. बहुतेक धातू हा कठीण असतो आणि त्यांच्या वितळण्याचा बिंदू हा जास्त असतात. कधी कधी काही जे धातू आहे बुध हे कठीण सुद्धा असतात. तर बुध हा एक असामान्य धातू आहे, कारण तो खोलीच्या तापमानावर एक द्रव रूपात असतो. असामान्य धातू याला म्हटले जाते किंवा रूम टेम्परेचरवर तो द्रव रूपात सुद्धा असतो.
त्यानंतर आहे म्हणून बुध हा बुध हा एकमेव धातू आहे जो की झिरो डिग्री सेल्सिअसवर द्रवस्थितीत राहतो. त्याला एक कारण म्हणजे त्याची उच्च आयनीकरण ऊर्जा आणि सैल धातुबंध असे सुद्धा आपण म्हणतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सतरा, लोखंड कठीण आणि मजबूत करण्यासाठी खालीलपैकी कोणते पदार्थ जोडले जातात? तर यामध्ये आहे अ जस्त, ब तांबे, ड क कार्बन आणि ड सोडियम. तर लोखंडाला कठीण आणि मजबूत बनवण्यासाठी कार्बन हा जोडला जातो, कारण कार्बनमुळे लोखंडाला कठीणता प्रदान होते आणि त्याचे रूपांतर स्टीलसारख्या धातूमध्ये होतं. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक अठरा, रंग वापरताना मॉर्टन का जोडले जाते? बघा, पर्याय अ आहे मॉइश्चरायझर्स रंगांना घट्ट होऊ देत नाही. पर्याय ब मॉर्टन टाकल्यामुळे रंग कमी प्रमाणात वापरला जातो. पर्याय क मॉइश्चरायझर संबंधित पदार्थाच्या पृष्ठभागावर रंग जलद आणि कायमचा टिकवण्यास मदत करतात. आणि पर्याय क्रमांक ड वरीलपैकी काहीही नाही. तर यामध्ये दिलेला आहे प्रश्न पर्याय क्रमांक क मॉइश्चरायझर संबंधित पदार्थाच्या पृष्ठभागावर रंग जलद आणि कायमचा टिकवण्यासाठी मदत करतात. बघा, मॉर्टन हा एक नैसर्गिक कलरसुद्धा आपण याला म्हणू शकतो. जे काही केमिकलचे कलर येतात, हा एक प्रकारचा बूस्टरसुद्धा आहे, म्हणजे कलर वाढवण्यासाठी किंवा कलर लवकर लागण्यासाठी किंवा कलरची रिॲक्शन पटकन होण्यासाठी हा वापरला जातो. याला बूस्टरसुद्धा म्हणतात, याला एक टाईपचं कॅटलिस्टसुद्धा आपण म्हणू शकतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकोणावीस, खालीलपैकी कोणते घटक वंडर एलिमेंट म्हणून ओळखले जाते? प्रश्न क्रमांक एकोणावीस, खालीलपैकी कोणते घटक वंडर एलिमेंट म्हणून ओळखले जातात? तर यामध्ये पर्याय अ आहे सोने, ब लिथियम, क टायटॅनियम आणि ड बुध. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक क टायटॅनियम. टायटॅनियम हे एक वंडर एलिमेंट म्हणून ओळखले जाते आणि याची घनता कमी असते, तर यामध्ये तन्य सामर्थ्यसुद्धा जास्त असते. हा ग्रहावरील सर्वात मजबूत धातूसुद्धा टिकाऊ आणि मजबूत धातूंपैकी एक धातू मानला जातो आणि अनेक औद्योगिक उपक्रमांमध्ये यांचा उपयोग केला जातो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक वीस, व्हिटिकल्चरद्वारे खालीलपैकी कोणते उत्पादन केले जाते? तर यामध्ये पर्याय अ आहे रेशीम, ब गांडूळ, क मध आणि ड द्राक्ष. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ड द्राक्ष. व्हिटिकल्चर म्हणजे द्राक्षाच्या वेलीची लागवड करण्याचा एक अभ्यास आणि सराव. ही द्राक्ष तयार करणारी बारामाही वनस्पतीसुद्धा आहे. धन्यवाद मित्रांनो.